अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंट उरण अंतर्गत सद्गुरू श्री अनिरुद्ध समर्पण पथक उरण तालुका सहयोगाने रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता सायंकाळी साडेचार या वेळेमध्ये उरण नगर परिषद शाळा क्रमांक एक, पेन्शनकर पार्क समोर, उरण शहर येथे भव्य दिव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. राज्यामध्ये दरवर्षी होणारा रक्ताचा तुटवडा व रक्ताअभावी होणारे मृत्यूचे वाढते प्रमाण लक्षात घेता दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. दरवर्षीप्रमाणे उरणमध्ये यावर्षी रक्तदान शिबिराला जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभला. एकूण दोनशे एक रक्तदाते रक्तदान करायला आले. त्यामधून एकशे ते त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी सद्गुरू श्री अनिरुद्ध समर्पण पथक उरण तालुका केंद्राच्या सर्व श्रद्धावान यांनी विशेष मेहनत घेतली. या रक्तदानामुळे रक्ताअभावी होणारे मृत्यूचे प्रमाण हे कमी होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णांना वेळेत रक्त उपलब्ध होणार असून या रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचणार आहेत. त्यामुळे अनिरुद्धाज अकॅडमी मॉक डिझास्टर मॅनेजमेंट आणि सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र उरण तालुका सर्व उपासना केंद्राने आयोजित केलेला रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सर्वांसाठी निश्चितच प्रेरणादायी व आदर्श ठरला आहे.